अति पाऊस झाला आणि शेतातील सर्व पीक वाया गेलं. अशात मुलांच्या शिक्षणासाठी घेतलेलं कर्ज फेडायचं हा प्रश्न पडला. तेव्हा शेतकऱ्यानं टोकाचा निर्णय घेतला. ही घटना घडली आहे सोलापूर जिल्ह्यातील धोत्री गावात. सोमलिंग गुरूसिद्ध हिरोळे वय बेचाळीस असं मृत शेतकरीचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार सोमलिंग हे संपूर्ण गावात शांत आणि लोकप्रिय व्यक्ती म्हणून प्रचलित होते. ते नेहमी सर्वांना प्रेमानं बोलायचे. पण यंदा पाऊस जास्त झाला आणि पिकं कुजली, खरीप हंगाम वाया गेला. त्यातच सोमलिंग यांना आपल्या मुलांसाठी घेतलेलं कर्ज कसं फेडायचं हा प्रश्न पडला. याच विवंचनेतून त्यांनी आज राहत्या घरी आयुष्य संपवलं. या घटनेनं संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.
छोटे कुटुंब आहे, रोज मो रोज मोलमजूर करून त्यांनी जीवन जगत होता. गावातील सर्वात अतिशय शांत माणूस म्हणून त्याला ओळखले जात होते. कोणाचे काम असताना त्याने कोणाचे काम नाही असं शब्द त्याच्या तोंडात येत नव्हतं. असलं एक प्रिय व्यक्ती गावात आज हरवू मुकलेला आहे गाव धोत्रीकर.
किती वाजता घडली ही घटना?
त्या दुपारी दोन वाजता घडलेली आहे.
आपल्याला कसं माहिती मिळाली?
आपल्याला त्यांचं पोरगा I T आयला आहे सोलापूरवर. दुपारी दोन वाजता त्यांनी घरी जाते. I T I सुटल्यावर घरी गेल्यावर लाईट गेली ते घरी त्यांनी जेवताना अचानक लाईट आलं. आतल्या खोलीत त्यांनी वाकून बघितल्यावर त्यांना दिसलं, अचानक त्याला धक्का बसला. त्यांनी आवाज केला, गल्लीतले सर्व लोक गोळा झाले. तातडीने त्यांना गावातील सर्व आमचे मित्र परिवाराने त्यांना तातडीने सिव्हिलला आणून सोडले.
काय चिठ्ठी वगैरे सापडली?
काय तसले काय हे नाही.
अच्छा.
त्यांचं शिक्षण पण कमी होतं, फक्त त्यांनी शेतीच करत होतं. असं कुठल्या भानगडीत त्यांनी पडत नव्हतं.